नमस्कार मी अमोल इडके जिल्हाधिकारी कोल्हापूर महसूल विभागामार्फत आज सतरा सप्टेंबर माननीय प्रधानमंत्री महोदयांचा जन्मदिन ते दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची जयंती या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा पूर्ण राज्यभरामध्ये राबवला जात आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील सेवा पंधरवड्याला सुद्धा आज जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावरती तसेच सर्व तहसीलदार कार्यालय स्तरावरती सुरुवात करण्यात आलेली आहे या सेवा पंधरवड्याचा अंमलबजावणी आपण तीन टप्प्यामध्ये करणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये पानंद रस्तेविषयक मोहीम जिल्हाभरामध्ये घेतली जात आहे आणि या मोहिमेमध्ये सर्व रस्त्यांना नंबर देणं आणि काही अतिक्रमण असतील तर अतिक्रमण निष्कासित करणं ही कारवाई केली जाणार आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या अंतर्गत भूमिहीन घरकुलपात्र नागरिकांना जागा उपलब्ध करून देणं असेल आणि घरकुलाच्या मंजुरीच्या अनुषंगाने ज्या प्रलंबित बाबी असतील त्याचा निपटारा करणं असेल वनहक्क दाव्याच्या अनुषंगाने पट्टे वाटप असेल अतिक्रमण नियमाकुलचे पट्टे वाटप असेल हे काम केलं जाईल आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण ज्या योजना आपण आपल्या जिल्ह्यासाठी निश्चित केलेल्या आहेत त्यामध्ये जे काही गाव नकाशे जे राहतील ते गाव नकाशे चावडीवरती दर्शनी भागामध्ये तीन क्यू आर कोड्सह जे ज्या क्यू आर कोडच्या माध्यमातून नागरिकांना त्यांचा सातबारा पाहता येईल आपल्या बहुनक्षावरती आपल्या क्ष जमिनीचा नकाशा पाहता येईल आणि जे काही गाव नकाशांचा जो नमुना एक फ म्हणून जो नव्याने तहसील नमुन्यामध्ये तलाठी नमुन्यामध्ये ॲड करण्यात येणार आहे तो पाहता येईल हे गाव नकाशे चावडीवरती लावले जातील आपले सरकार सेवा केंद्र आदर्श आपले सरकार सेवा केंद्र करण्याच्या अनुषंगाने काम केलं जाईल एक ऑक्टोबर रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे त्या त्या अनुषंगाने ज्येष्ठ नागरिक कायद्याचे जे प्रांताधिकारी स्तरावरती जे प्रकरणं चालवले जातात त्याचा निपटारा गतीने करणे आणि या अगोदर आदेश दिलेल्या प्रकरणांची अंमलबजावणी योग्य झाली आहे का नाही याची पाहणी करणं आहे प्लास्टिक मुक्तीची कारवाई गतीने राबवणं असेल किंवा जे आपले सर्व तलाठी कार्यालयं सर्व आपले सरकार सेवा केंद्र आहेत त्याचे गुगल लोकेशन गुगलवरती टाकण्याचं काम करणं आहे लक्ष्मीमुक्ती योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं आहे असे काही नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्हास्तरावरती राबवले जाणार आहेत तर माझं सर्व जिल्हावासियांना सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की या सेवा पंधरवड्यामध्ये प्रशासन आपल्यापर्यंत येणार आहे तर प्रशासनाला हा सेवा पंधरवडा राबवण्यासाठी से आपण सर्वांनी सहकार्य करा आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर ब्लॉट्स प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट प्रोजेक्ट